वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही तालुक्यात 10 कोटींच्या विकास कामांचे लोकार्पण आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते. शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या मागण्या पूर्ण करण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्नातून तब्बल 10 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण आज विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते करण्यात आले. या कामांमध्ये अंतरगाव येथील ग्रामपंचायत भवन, सामाजिक सभागृह, आंबोली रामाळा बोकडडोह नदीवरील पूल व बंधारा, तसेच शिवणी येथील आरोग्य उपकेंद्र आणि सामाजिक सभागृह या प्रमुख कामांचा समावेश आहे. याप्रसंगी आमदार वडेट्टीवार म्हणाले, विरोधी बाकावर असतानाही क्षेत्रासाठी कोट्यावधींचा निधी खेचून आणला. प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास हेच ध्येय आहे. तसेच रत्नापूर येथे लवकरच नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची घोषणा त्यांनी केली. या सोहळ्याला सुनील उट्टलवार, स्वप्नील कावळे, रमाकांत लोधे, वीरेंद्र जयस्वाल, संजय गहाणे, राहुल बोडणे, रुपाली रत्नावार, पंकज नन्नेवार, अभिजित मुखपिडवार, महेश मंडलवार, गट विकास अधिकारी मोरे, बांधकाम विभागाचे अधिकारी आदी मान्यवर तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.